नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. जर तुम्ही नीट दोन हजार चोवीसची परीक्षा दिलेली असेल आणि अद्याप तुमचं ॲडमिशन कुठेही झालं नसेल आणि तुम्ही ॲडमिशनच्या शोधात असाल तर नीट दोन हजार चोवीस परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. वेटरनरीचे ॲडमिशन महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा एकदा सुरू झालेले आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये याच्या अगोदर पाच वेटरनरी कॉलेज होते. आता महाराष्ट्र शासनाने आणखी एका वेटरनरी कॉलेजला त्या ठिकाणी परमिशन दिलेली आहे आणि या वेटरनरी कॉलेजचे ॲडमिशन जे आहेत अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीससाठीच होणार आहेत. त्यामुळं नीट दोन हजार चोवीसची परीक्षा दिलेले विद्यार्थी असेल आणि वेटरनरीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक चांगली संधी आहे. नव्याने सुरू झालेलं कॉलेज हे आहे अकोला या ठिकाणी. याच्या अगोदर जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये पाच वेटरनरी कॉलेज होते, ज्याच्यामध्ये Nagpur veterinary college, Bombay veterinary college, Shirwal veterinary college, Parbhani veterinary college, Udgir veterinary college असे पाच वेटरनरी कॉलेज महाराष्ट्र राज्यामध्ये होते, ज्याच्या ॲडमिशन प्रक्रिया ह्या पूर्ण संपलेल्या आहेत. नव्याने जे काही मान्यता दिलेलं वेटरनरी कॉलेज आहे college of veterinary and animal science Akola, याच्या ॲडमिशन प्रक्रिया आत्ता सुरू झालेल्या आहेत. म्हणजेच हे ॲडमिशन जे आहे ती दोन हजार चोवीसच्या बॅचचंच आहे, अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीससाठीच होणार आहे. ही एक चांगली संधी आहे नीट दोन हजार चोवीसची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी. कॉलेजचं इंटेक आहे ऐंशी सीटसाठी हे ॲडमिशन प्रक्रिया होणार आहेत. ऐंशी सीटपैकी सत्तर टक्के सीट ह्या रिजनल कोट्यासाठी, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची बारावी नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातून झाली असेल तर या ऐंशी सीटपैकी सत्तर टक्के सीट या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असणार आहे आणि उर्वरित तीस टक्के सीट जे आहेत ते स्टेट कोटा म्हणजेच अदर जिल्ह्यातले जे विद्यार्थी आहेत त्या तीस टक्क्यामधून विद्यार्थी त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. याची जी काही वेबसाईट आहे M A F S U नागपूरच्या वेबसाईटवरून वेटरनरीच्या ॲडमिशन प्रक्रिया होत असतात. या संदर्भातले डिटेल इन्फॉर्मेशन बुलेटिन सुद्धा वेबसाईटवर अवेलेबल झालेलं आहे. नेमकी ॲडमिशन प्रक्रिया कशा प्रकारे चालणार आहे याची सुद्धा माहिती त्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठीची जी काही मुदत दिलेली आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होणार आहेत बारा तीन दोन हजार चो पंचवीस ते एकवीस तीन दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे, विद्यार्थी नीट दोन हजार चोवीसची परीक्षा क्वालिफाय असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बारावीचा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचा सुद्धा इलिजिबिलिटी क्रायटेरिया या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. जर विद्यार्थी ओपन कॅटेगरीचा असेल तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये त्या विद्यार्थ्याला पन्नास टक्के मार्क्स म्हणजेच दीडशे मार्क्स असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अदर कॅटेगरीचा जो विद्यार्थी आहे महाराष्ट्र राज्यातील त्यांच्यासाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये सत्तेचाळीस पॉईंट पाच शून्य टक्के मार्क्स असणं म्हणजे जवळपास एकशे त्रेचाळीस मार्क्स या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतात. तर हे क्रायटेरिया पूर्ण करणारे विद्यार्थी या ठिकाणी ॲडमिशनसाठी अप्लाय करू शकतात.
फॉर्मची जी काही फीस आहे ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी एक हजार रुपये आहे आणि अदर कॅटेगरी ज्या आहेत महाराष्ट्रातील अशा विद्यार्थ्यांसाठी सातशे रुपये फीस त्या ठिकाणी आहे. आता ही जी काही ॲडमिशन प्रक्रिया होणार आहे तीन राऊंडमध्ये होणार आहे आणि याच्या संदर्भातलं डिटेल शेड्यूलसुद्धा वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नीट दोन हजार चोवीसची परीक्षा दिलेले विद्यार्थी अद्याप कुठेही ॲडमिशन झालेलं नाही आणि वेटरनरी करण्यासाठी इंटरेस्टेड आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक चांगली संधी आहे दोन हजार चोवीस पंचवीस याच अकॅडमिक इयरमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी. त्याचबरोबर आपलं एक वर्ष वाचवण्यासाठी सुद्धा विद्यार्थी याचा उपयोग करून घेऊ शकतात. त्याच्यामुळं महाराष्ट्र राज्यातील जे जे विद्यार्थी वेटरनरीसाठी इंटरेस्टेड आहेत असे विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. नेमकी वेटरनरीची ॲडमिशन प्रक्रिया कशा प्रकारे चालते, त्याचबरोबर कॅटेगरी वाईज सीटचं रिझर्वेशन कशा प्रकारे आहे, त्याचबरोबर पॅरलल रिझर्वेशन जे आहेत पॅरलल रिझर्वेशन जे आहेत ते वेटरनरीमध्ये जास्त असलेले आपल्याला पाहायला मिळतात. या संदर्भातला डिटेल व्हिडिओ सुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर विद्यार्थ्यांना दिलेला होता, त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तो व्हिडिओ ओपन करून तुम्ही त्या ठिकाणी डिटेल इन्फॉर्मेशन सुद्धा पाहू शकता. नेमकी नोटीस काय आहे ही सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला हवे असतील तर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर नीट दोन हजार पंचवीसच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला सुद्धा आम्ही सुरू केले सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिलेला आहे. त्या नंबरला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.